केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते पूर्व नागपुरातील प्रभाग क्रमांक पंचवीस आणि बावीस अंतर्गत विविध विकास कामांचे भूमिपूजन तसेच लोकार्पण सोहळा रविवारी सहा ऑक्टोबरला आयोजित करण्यात आला आहे. हा सोहळा आमदार कृष्णा खोपडे यांच्या विशेष प्रयत्नातून आयोजित करण्यात आला आहे. यामध्ये दोनशे कोटीच्या निधीतून विविध विकास प्रकल्पांची सुरुवात करण्यात येणार आहे. कार्यक्रमाला भाजप नेत्यांसह नागरिकांची मोठी उपस्थिती असणार आहे. प्रभाग क्रमांक पंचवीस आणि बावीस मध्ये रस्ते, गटार, पाणी योजना यासारख्या विविध विकास कामांचा समावेश आहे. या उद्घाटन कार्यक्रमाची माहिती आमदार कृष्णा खोपडे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
चे केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेबांच्या माध्यमातून पूर्व नागपूरमध्ये लगभग दोनशे कोटी रुपयाचे कामाचे उद्घाटन आणि भूमिपूजन आहे. स्मार्ट सिटीमध्ये तयार झालेलं police station, fire brigade, skill development, वाठोड्यामध्ये fire ब्रिगेडचे office तयार झालं आहे, त्याचे उद्घाटन आहे. चार पाण्याच्या टाक्याचे उद्घाटन आहे आणि सोबत देवडिया सुतिकागृह केंद्र आणि राज्य सरकारच्या निधीमधून पन्नास कोटी रुपयाच्या कामाचं ते भूमिपूजन आहे. इंटरनॅशनल लेवलचे स्विमिंग पूल जे बगडगंजमध्ये बनत आहे त्याची भूमिपूजन आहे. आणि अशा प्रकारचे एकूण दोनशे कोटीच्या वरच्या कामाचे उद्घाटन आणि भूमिपूजन गडकरी साहेबांच्या माध्यमातून आहे. पूर्व नागपूरमध्ये देशामध्ये जी लाट होती, शहरामध्ये जी लाट होती आणि तुम्ही रिझल्ट दोन हजार चोवीसच्या पाहिला असेल का पूर्व नागपूरमध्ये काँग्रेसने मेन टार्गेट साई विधानसभेमध्ये कुठं केलं होतं तर पूर्व नागपूरमध्ये केलं होतं. सगळेच काँग्रेसचे मोठे मोठे नेते पूर्व नागपूरमध्ये त्या ठिकाणी कंटिन्यू प्रचारात होते, तरी सुद्धा पूर्व नागपूर हा डगमगला नाही आणि पंच्याहत्तर हजार सातशे वीस मताची लीड या पूर्व नागपूरने आप गडकरी साहेबांनी दिली. आणि म्हणून पूर्व नागपूरच्या जनतेला हे सगळं माहीत आहे, कोण नाराज आहे, का नाराज आहे. आता हे नेते हे चमके झलकेचवाले हे नेते आहे, जे मोठे मोठे जे बोर्ड लावतात तेही मध्य नागपूरच्या विधानसभेमध्ये त्यांनी मागच्या वेळेस चुनाव लढला होता आणि तुम्हाला माहित असेल का साडेतीन लाख मतदातामध्ये त्यांना चार हजार वोट मिळाले होते. आणि म्हणून मोठे मोठे पोस्टर लावून, बॅनर लावून कधी कोणी आकर्षित होत नाही. जनतेला विकासाचे कामं पाहिजे, जनतेला काम त्या ठिकाणी पाहिजे. आणि जे चित्र पूर्व नागपूरचे या दहा वर्षामध्ये बदललं हे सगळ्याला त्या ठिकाणी माहित आहे. दुसरा प्रश्न आपण विचारला का डम्पिंग यार्डचा हा मुद्दा आहे.
पूर्व नागपूरमध्ये हे डम्पिंग यार्ड हे काँग्रेसचे पाप आहे. पूर्व नागपूरमध्ये जे डम्पिंग यार्ड निर्माण करण्याचे कोणी पाप केलं असेल तर या काँग्रेसवाल्यांनी केलं. आणि मी कंटिन्यू हे डम्पिंग यार्ड खतम व्हावं, आम्ही त्या दृष्टिकोनातून लगातार राज्य सरकारच्या माध्यमातून अनेक प्रकारचे निर्देश सुद्धा काढले. आणि तुम्ही पाहत असाल का डम्पिंग यार्ड आता पंच्याहत्तर टक्के खाली झालेला आहे, पंच्याहत्तर टक्के खाली झालेला आहे. त्याची जे बफर झोनची जे लिमिट होती पहिले पाचशे मीटर होती, आपण दोनशे मीटर कमी केली आणि पुन्हा आता झिरोवर आपण बफर झोनची लिमिट आणण्याचा प्रयत्न करत आहोत. निरीने तसा रिपोर्ट बी पाठवला आहे का बफर झोनच्या आतमध्ये जिथून काम सुरू आहे तिथून दोनशे मीटर याने लगभग हा बफर झोन बी आपल्या इथं खतम होईल आणि डम्पिंग यार्ड धीरे धीरे हे खतम होत आहे. आता नागपूर शहरातला अनेक प्रकारचा कचरा या पूर्व नागपूरच्या डम्पिंग यार्डमध्ये येतो. तुम्ही पहिलेच्या डम्पिंग यार्ड आणि आताच्या डम्पिंग यार्डमध्ये जाऊन पहा, खूप तुम्हाला तिथं बदल दिसेल. अनेक प्रकारचे डेव्हलपमेंट त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून अफवा फैलवणेवाल्याला अफवा फैलवत राहावं, कारण पूर्व नागपूर हा बदलला आहे, विकासाच्या माध्यमातून पूर्व नागपूर बदलला आहे आणि हे चित्र जनतेला दिसत आहे.
भाऊ पण भाऊ पण चार पाच म्हणून लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी नाही आहे.
कसं आहे, हा हा प्रश्न तुम्ही काँग्रेसच्या नेत्याला विचारणं आवश्यक होते, कारण पूर्व नागपूर पूर्व नागपूरचे मध्ये फार मोठे मोठे नेते जनतेने दिले आहे.
भाऊ, मी पूर्व नागपूरला राहतो ना, मला माहिती आहे.
पंचवीस पंचवीस वर्ष आमदार होते, अनेक वर्षांगिनती मंत्री बी होते. त्या काळामध्ये जे दुर्गंध ज्या पूर्व नागपूरमध्ये पसरत होती, आठशे ट्रक कचरा त्या भांडेवाडीच्या डम्पिंग यार्डमध्ये त्या काळामध्ये येत होता. त्यावेळेस तुम्ही त्यांना प्रश्नही नसन विचारले ना, या संदर्भात कसल्याही प्रकारच्या मीडियामध्ये बी नसन आलं. परंतु आमच्या सरकारमध्ये याने दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा मध्ये काँग्रेसची सरकार होती, भलाही मी आमदार होतो, ते एकोणीस आणि हे अडीच वर्ष त्यामध्ये डम्पिंग यार्ड आम्ही पंच्याहत्तर टक्के खाली केला आहे. तिथं अनेक प्रकारचे प्रोजेक्ट आणून, अनेक प्रकारचे गडकरी साहेब, फडणवीस साहेबांनी टेक्नॉलॉजी आणून तिथं फार मोठ्या प्रमाणात बफर झोन आम्ही पूर्णपणे खाली केलेला आहे. दुर्गंधीची बी व्यवस्था आम्ही त्या ठिकाणी केली आहे. हे हा प्रश्न खऱ्या अर्थाने तुम्ही त्यांनाच विचारायला पाहिजे नव्हता का हे काँग्रेसवाल्याचेच पाप त्या ठिकाणी आहे. हे काय आम्ही आमदार झालो, आमचे नगरसेवक झाले म्हणून हे डम्पिंग यार्ड निर्माण नाही झालं. डम्पिंग यार्ड चाळीस पन्नास वर्षापूर्वी त्या ठिकाणी निर्माण झाला आहे आणि लगातार आम्ही त्या ठिकाणी काम करत आहोत. तुम्ही पाहिलं असाल डम्पिंग यार्डच्या रस्त्याची हालत कशा प्रकारची खराब होती, तेही आम्ही केलं आहे. आणि जेवढं प्रामाणिकपणे होऊ शकते तेवढं प्रामाणिकपणे आम्ही काम करण्याचा प्रयत्न करतो.
मांग टीका कपाळाचा मान, झुमके कानाची शान, कंगन हाताची गरिमा आणि हार गळ्याचा गौरव. या नवरात्री देवीरूपी नारीला द्या लोंढे ज्वेलर्सच्या मर्मबंध कलेक्शन मधून एक अनमोल उपहार. लोंढे ज्वेलर्स, मोदी नंबर दोन, सीताबर्डी आणि बाजार रोड, गोकुळपेठ.
खुशियों का आगाज लोंढे ज्वेलर्स के साथ.